अकोला जिल्ह्यातून धोक्याची गंभीर बातमी समोर आली आहे. DahiHanda गावातील Koilipura गावात नाल्याच्या पुरामुळे अनेक घरांना मोठा धोका निर्माण झाला आहे. भेगा पडलेल्या घरांवर कोणत्याही क्षणी कोसळण्याची भीती असून स्थानिक नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. अकोला जिल्ह्यातील DahiHanda गावातील Koilipura भागात पुराच्या पाण्यामुळे भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. नाल्याच्या काठावर असलेल्या अनेक घरांना गंभीर धोका निर्माण झाला आहे. या घरांच्या अंगणातच नव्हे तर घराच्या मध्यवर्ती भिंतींना मोठ्या भेगा पडल्या असून कुठल्याही क्षणी ही घरे खचून वाहून जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नाल्याला आलेल्या जोरदार पाण्यामुळे घरांच्या पायाभूत रचनेला धक्का बसला आहे. नागरिकांना दररोज घर कोसळण्याची भीती सतावत असून महिला व लहान मुलांना सुरक्षित स्थळी हलवण्याची मागणी होत आहे. यापूर्वी भाजपचे आमदार रणधीर सावरकर आणि राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी प्रत्यक्ष पाहणी केली होती. मात्र अद्याप कोणताही ठोस तोडगा निघालेला नाही. स्थानिक लोकप्रतिनिधींनी तातडीने हस्तक्षेप करून या घरांचे स्थलांतर अथवा संरक्षणाची उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत. सरकारी दुर्लक्षामुळे आमचं आयुष्य धोक्यात आलंय, अशी संतप्त प्रतिक्रिया रहिवाशांनी दिली आहे. प्रशासनाने तातडीने कार्यवाही केली नाही तर मोठा अनर्थ घडण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.